श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 23 एप्रिल रोजी असणाऱ्या हनुमान जयंती विषयीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. तर चैत्र पौर्णिमा 23 एप्रिल 2024ला सकाळी 3:25 हा शुभ मुहूर्ताचा आरंभ होईल. तर 24 एप्रिल 2024 म्हणजे पुढच्या दिवशी सकाळी 5:18 याची समाप्ती होईल. तर हनुमान जयंतीचा सण हा 23 एप्रिलला मंगळवारी साजरा केला जाणार आहे. तर पहिला उपाय काय करायचा आहे, तर हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानांसमोर दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील संकट आहे, दोष आहे, शनी दोष आहे, यापासून तुमची मुक्तता होणार आहे. कारण की भगवान हनुमानांच्या जयंतीनिमित्त जर तुम्ही ही सेवा केली तर त्याचा प्रभाव हा नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. तर पहिला उपाय असा करायचा आहे की हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला केवडा अत्तर आणि गुलाबाच्या फुलांची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि त्याचबरोबर मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्यासोबतच तुम्हाला 11 वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. मग तो दिवा तुम्ही पणतीचा लावा किंवा पिठाचा दिवा करा, असं कणकेचा दिवा करा, असे लावून तुम्ही मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या आयुष्यात जर शनी दोष असेल त्यातून तुमची मुक्ती होते आणि यासोबतच हनुमानजींचा आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होतो. त्यानंतर दुसरा उपाय तुम्ही असा करू शकतात की राम रक्षा स्तोत्राचं पठण करू शकतात. तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही हनुमान मंदिरात श्रीराम, सीता आणि हनुमानजींच्या मूर्तीचं दर्शन घेताना राम रक्षा स्तोत्राचं पठण केलं तर बजरंगबलींचा प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तर लाभतो, त्याचबरोबर शनिदेवाची कृपाही प्राप्त होते आणि तुमच्या मनातील ज्या इच्छा आहेत त्याही पूर्ण होतात. तर तुम्ही रामरक्षा ही 7 वेळा, 11 वेळा ही म्हणू शकतात मंदिरात जाऊन. जर ते शक्य नसेल तर तुम्ही घरीही हनुमानजींच्या फोटोसमोर बसूनही तुम्ही रामरक्षा स्तोत्र हे म्हणू शकतात आणि पठण करू शकतात. यामुळेही हनुमानजी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत, दोष आहे, त्या नक्कीच त्याचा तुम्हाला म्हणजे दोष निघून जातील. तिसरा उपाय तुम्ही शेंदूर अर्पण करायचा आहे. तर हनुमानजींना शेंदूर अतिशय प्रिय आहे, म्हणून संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलींना तुम्हाला शेंदूर अर्पण करायचा आहे. यामुळे बजरंगबली अतिशय प्रसन्न होतात आणि यामुळे आरोग्य, सुख आणि समृद्धीचा आशीर्वादही देतात. एवढेच नाही तर शनिदेवाचा प्रकोपही त्यामुळे कमी होत असतो. तर शनीचा प्रकोप कमी करण्यासाठी हा तुम्ही उपाय करू शकता. तर चौथा उपाय हा नारळाचा उपाय आहे. तर या दिवशी तुम्हाला एक नारळ घेऊन मंदिरात जायचं आहे आणि हनुमानजींसमोर तुम्हाला 7 वेळा तो नारळाचा प्रहार करायचा आहे आणि तो प्रहार करून तो नारळ फोडायचा आहे. असे केल्याने तुम्हाला म्हणजे नारळ घ्यायचा आणि तो 7 वेळा प्रहार करायचा आहे नारळावरती आणि तो फोडायचा आहे. हा उपाय केल्याने तुमचे सर्व अडथळे हे दूर होतील. त्यानंतर पुढचा उपाय हा पिंपळाच्या पानांचा आहे. तर या दिवशी तुम्ही हनुमानजींना गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करा किंवा त्यासोबतच तुम्ही 11 पिंपळांच्या पानावरती श्रीरामाचे नाव लिहून त्याचा हार तुम्ही हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने बजरंगबलींचा आशीर्वाद तर मिळतोच आणि अनेक असे दोष आहे ते दूर होतात. तुमची आर्थिक चणचण ही दूर होईल आणि जे मानसिक खच्चीकरण झालं आहे, मानसिक अस्वस्थता तीही दूर होईल. तर तुम्ही ही सेवा हनुमानजीच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकतात. तर असे हे छोटे छोटे यापैकी कोणताही एक उपाय केल्याने तुमच्याकडनं हनुमानजींची सेवाही केली जाईल आणि त्याचबरोबर तुमच्याकडनं भक्तीही केली जाईल. आणि उपाय करताना तुम्हाला श्रद्धापूर्वक तुम्हाला उपाय करायचा आहे आणि असे उपाय केल्याने आणि हनुमान जयंतीला केल्याने त्याचा प्रभाव हा नक्कीच हा जास्त असतो. तर तुम्ही हनुमान जयंतीला यापैकी कोणताही एक उपाय करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.